Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी पावट्याचं बिना वाटण घालता एकदम छान अशी दाटसर रस्सा भाजी किंवा पावट्याचं कालवण कसं करायचं ते पाहणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यात आणि चविष्ट अशी पावट्याची रस्सा भाजी कशी करायचं ते पाहणार आहे. हिरव्या ताज्या पावट्याचं कालवण कसं करायचं ते पाहणार आहे. मस्त चविष्ट होतं बघा आणि एकदम छान होतं. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी इथे हिरवे ताजे पावटे घेतलेले आहेत बघा. छान असे कवळे कवळे मी पावटे घेतलेले आहेत. मस्त अशी चविष्ट भाजी होते बघा. आता हे सर्वप्रथम आपण भाजून घ्यायचे आहेत. याआधी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याचे रस्सा भाजी बनवायच्या आधी हे भाजून घ्यायचे म्हणजे चव छान लागते बघा. आणि रस्सा भाजीला चव छान येते बघा, चविष्ट अशी भाजी होते. त्यामुळे आपल्याला हे भाजी बनवायच्या आधी हे भाजून घ्यायचे म्हणजे चव छान लागते बघा. इथे मी छान असे पावटे आपले भाजून घेते बघा. छान असं डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने याला डाग पडायला लागलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बघा. इथे बघा छान असे आपले पावटे भाजून झालेले आहेत बघा. आता मी काढून घेते बघा. मी काढून घेते आणि सगळे पावटे मी काढून घेतलेले आहेत आणि गरम आहे तोवर तुम्ही मॅशरने मॅश करू शकता. मी ग्लासने थोडेसे मॅश करून घेते म्हणजे आपली रस्सा भाजी दाटसर अशी होते बघा. या पद्धतीने थोडे मॅश करून घेतलेले आहेत ग्लासने मी. इथे बघा ज्या कढईमध्ये आपण पावटे भाजून घेतले होते त्या कढईमध्येच मी थोडं 2 चमचे मी तेल घालून घेते. यामध्ये मी थोडंसंच तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्येच मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे आणि मोहरी आपले छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवतोय आपण बघा. त्यातच मी 1.5 चमचा आपलं घरगुती लाल तिखट घातलेलं आहे आणि पाव चमचा हळद घातलेले आहे बघा. हे छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भाजून घेतलेला आपल्याला पावटा घालून घ्यायचा आहे. आणि पावटा पण छान असा 1 मिनिट बरोबर याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे बघा. पावटा पण 1 मिनिट बरोबर मी याच्याबरोबर परतून घेते बघा. आणि तुम्हाला रस्सा कसा घट्ट पातळ हवा आहे तसा तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी पाणी घालून घेते. तुम्ही गरम पाणी घाला किंवा थंड पाणी घाला, कोणतंही पाणी घालू शकता. इथे मी 3 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घाला. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि इथे मी 5 ते 6 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घाला. मी इथे 5 ते 6 चमचे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट भाजलेल्या. हे मिक्स करून घेऊया बघा. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
इथे मी बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण पावटे छान असे मॅश करून घेतलेले आहेत थोडेसे, त्यामुळे आपले याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आपल्याला याला गॅसची फ्लेम थोडीशी लो करून याला छान असं 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे बघा. इथे बघा 5 ते 6 मिनिटानंतर आपली भाजी बघा किती छान रंग आलेला आहे आणि दाटसर एकदम झालेले आहे बघा आणि मस्त दिसत आहे आणि छान अशी झालेली आहे बघा, छान झालेले आहे बघा. इथे बघा आपण चेक करायचं आहे की आपले पावटे शिजलेले आहेत का. बघा बिना वाटण घालता आणि बिना काही जास्त साहित्य घालता छान अशी दाटसर आपली भाजी झालेली आहे बघा. चवीला तर एकदम मस्त होते बघा, चविष्ट अशी भाजी झालेली आहे बघा, मस्त अशी तुम्हाला दिसतच असेल मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने छान अशी आपली पावट्याचं कालवण किंवा पावट्याची रस्सा भाजी झालेली आहे बघा. मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम छान असे आपले पावटे शिजलेले आहेत बघा आणि झटपट अशी भाजी आपली झालेली आहे बघा. आपलं एकदम 5 मिनिटात अशी बनलेली आहे बघा मस्त. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, छान दिसत आहे आणि एकदम चवीला पण मस्त लागते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मस्त झालेले आहे बघा. मी काढून घेते बघा भांड्यामध्ये. छान अशी भाजी आपली बनलेली आहे झटपट अशी. मी काढून घेते बघा भांड्यामध्ये. तुम्हाला दिसतच असेल एकदम छान अशी दाटसर आणि चविष्ट अशी भाजी झालेली आहे बघा आणि मस्त झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की ताज्या हिरव्या पावट्याची रस्सा भाजी किंवा कालवण नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.